नमस्कार, मी Dnyaneshwari, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. Plastic बाटली kitchen tips, money saving tips, reuse idea सोबतच काही अशा महत्त्वाच्या टिप्स आहेत ज्या टिप्समुळे महिलांची किचकटातली किचकट कामं सुद्धा अगदी सोपी होतील, वेळेची बचत होऊन सुद्धा पैशाचीही बचत होईल. पहिली टिप क्लिनिंगची आहे, जी महिलांसाठी अत्यंत किचकट काम असतं. एखाद्या शर्टवर, एखाद्या ड्रेसवर पडलेला अशा प्रकारचा भाजीचा डाग असेल, चहाचा डाग असेल, तो सहजासहजी निघत नसतो. त्यामुळे महिलांना खूप जास्त टेन्शन असतं की या पद्धतीने पडलेले कपड्यांवरचे डाग इझिली कसे काढायचे ते. यासाठी वापरायचं आहे आपल्याला मेडिक्लोर, जे पाण्यामध्ये टाकून पाणी आपण वापरतो तर ते पाणी शुद्ध करण्यासाठी वापरलं जातं. हे एक प्रकारचं पाण्याचं ॲसिडच आहे. तर यामध्ये पाण्यांमध्ये होणारे बारीक सारीक जंतू मारण्यासाठी हे वापरलं जातं. तर आपल्याला काय करायचं आहे, ड्रेसवर कोणत्याही कलरच्या असू द्या, पांढऱ्या असू द्या, कोणत्याही ड्रेसवर पडलेला चहाचा किंवा भाजीचा डाग जिथे असेल त्या ठिकाणी पाणी न टाकताच कोरड्या कापडावरच आपल्याला हे डायरेक्टली मेडिक्लोर टाकायचे. मेडिक्लोर टाकल्या क्षणी लगेचच आपल्याला हा डाग नाहीसा झालेला दिसेल. 2 मिनिट लागतील, पण यानंतर तुम्हाला हा जो डाग आहे तो दिसेनासा होईल, कारण हळूहळू जसं जसं याचा इफेक्ट होतो तसा हा डाग पूर्णपणे नाहीसा दिसायला लागतो. इथे तुम्ही बघू शकता पूर्ण डाग गायब होईपर्यंत मी हाताने याला असं अगदी हातानेच घासून घेतले. ब्रश पण तुम्ही वापरू शकता या ठिकाणी. ब्रशचा वापर करून तुम्ही हलक्या हाताने त्याला असं घासून घेतलं ब्रशने, तरीसुद्धा डाग जो आहे तो गायब होणार आहे. तर बघू शकता फायनली इथला जो डाग होता लालसर असा तो पूर्णपणे गायब झालेला आहे. भाजीचा डाग होता हा. तुमच्या पण शर्टवर, ड्रेसवर, साडीवर, कशावरही अशा प्रकारचा भाजीचा किंवा चहाचा डाग असेल तर तुम्हाला त्याला इझिली काढण्यासाठी या पद्धतीची ही सोपी ट्रिक वापरता येईल. फक्त मेडिक्लोर डायरेक्टली टाकायचे, पाणी न टाकता आपल्याला हे काम करायचे. पाणी टाकलं तर तुमच्या या ड्रेसवर किंवा या कुठल्याच फॅब्रिकवर हे वर्क करणार नाही आहे ट्रिक. त्यामुळे पाणी न टाकता कोरड्या कापडावर हे करावं, ही एक महत्त्वाचीच टीप आहे. आता मी इथे ब्रशने थोडंसं स्प्रेड करून घासून घेतलं, जेणेकरून आपल्याला इथे अजिबात हा डाग दिसणार नाही. तसा तर तो अगोदरच गायब झालेला आहे. साधारण 2 मिनिटांमध्ये हा पूर्णपणे गायब होतो. त्यामुळे हळूहळू याला घासत राहा किंवा हाताने असं टाकलेलं जे मेडिक्लोर आहे ते असं स्प्रेड करत राहा, आपोआप डाग नाहीसा होईल. त्यानंतर पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे शर्ट जे आहे ते स्वच्छ असं धुवून घ्यायचं. त्यानंतर आपण याला प्रेस करू शकतो किंवा वाळवू शकतो. त्यानंतर तुम्हाला डाग कधीच दिसणार नाही, हा अगदी अंधुकसुद्धा दिसणार नाही. फायनली हा डाग जो आहे तो पूर्ण निघून गेलेला आहे.
पाण्यामध्ये स्वच्छ धुवून मग नंतर फायनली तुम्हाला मी हे शर्ट दाखवते की कोणी म्हणणार नाही या ठिकाणी पहिला चहाचा किंवा भाजीचा डाग होता आणि तो पूर्णपणे गेलेला आहे. जरासा सुद्धा यामध्ये लाईट असा सुद्धा डाग दिसत नाही. अशा प्रकारे आपण क्लिनिंगची पहिली टिप बघितली. त्यानंतर दुसरी टिप आपण बघतोय ती आहे प्लास्टिक पिशवीच्या रिलेटेड. चला मग बघूया या प्लास्टिक पिशवीचा घरामध्ये रियूज कसा होतोय ते. मार्केटमधून दुसरं काहीही आपण भाजीपाला असू द्या किंवा छोटे मोठे वस्तू असू द्या त्या आणताना या प्लास्टिक बॅग घरामध्ये आलेल्या असतात आणि या प्लास्टिक बॅगचा रियूज करायचा म्हटलं की आपल्याला तो माहीत नसतो, सरळ उचलतो आणि आपण त्याच्यामध्ये कचरा वगैरे भरून तो फेकून देतो. कचऱ्यासाठी का होईना पण याचा वापर नक्कीच होत असतो. रियूज कळत नकळत याचा वापर होतोच होतो. आपण काय करतो आता दुसऱ्या पद्धतीने जर याचा वापर काही करायचा असेल तर ते मात्र आपल्याला लक्षात येत नाही. आपण काय करायचं की आपल्याकडे अशा प्रकारचा भोपळा वगैरे असेल ना तर तो अर्धा ठेवलेला असेल तर त्याला असं हवा बंद करून ठेवा या प्लास्टिक बॅगने. प्लास्टिक बॅगमध्ये हा भोपळा असा व्यवस्थित घालायचा. त्यानंतर जो काही जिथपर्यंत पिशवी पुरेल तिथपर्यंत बांधायचा, बाकीचा राहिला ओपन तरी चालेल हा भोपळा. याच्या समोरच्या भागावर जिकडून भाग हा भोपळ्याचा कापलेला आहे ना त्या भागावरती रबर बँडने असं पॅक करायचं. म्हणजे हवाबंद हा भोपळा झाला की आपला भोपळा जसाच्या तसा अगदी 8 दिवसापर्यंत फ्रेश राहतो आणि खराब होत नाही. पुढची टिप बघूया, ती आहे आपली ब्लाऊजच्या रिलेटेड. पहिली क्लिनिंगची टिप बघितली, दुसरी आपण किचन टिप बघितली आणि तिसरी आहे महिलांसाठी अत्यंत युजफुल असलेली ही एक टिप. ही टिप महिलांनी नक्की लक्षात ठेवावी, कारण सगळ्या साड्या महागड्या असतात आपल्याकडे असणाऱ्या आणि त्या काही दिवस जरी आपण वापरल्या तरी लवकर खराब होतात. या साड्यांना खराब होऊ नये म्हणून एक छोटी अशी ट्रिक वापरायची. ज्यावेळी ब्लाऊजच्या इथे आपण अशी साईड पिन करतो बघा, आणि ही साईड पिन अशी व्यवस्थित लावताना जी काटपिन वापरतो, ही काटीपिन आहे ती आतमध्ये सहज आपल्या फॅब्रिकमध्ये घुसते आणि फॅब्रिक खराब होतं, म्हणजे ब्लाऊज खराब होतं. आणि हे ब्लाऊज खराब झालं की साडी खराब व्हायला वेळ लागत नाही. साडी जरी नाही फाटली तरी ब्लाऊज मात्र तिथेच फाटतं जिथे आपण पिन लावतो तिथे. तर ही साईड पिन लावण्याची जी काही पोर्शन असतो त्या ठिकाणी आपल्याला काय करायचे, चिकटपट्टी एखादी ट्रान्सपरंट घ्यायची आहे आणि ही ट्रान्सपरंट चिकटपट्टी अशी ब्लाऊजला लावायची आहे. ज्या दिवशी ब्लाऊज आपल्याला घालायचं असेल तेव्हा लावलं तरी चालेल किंवा प्रत्येक ब्लाऊजला या ठिकाणी अशी थोडी लांब लांब आकारामध्ये ही चिकटपट्टी लावूनच ठेवा, जेणेकरून आपल्याला याचा आयत्या वेळी फायदा होईल आणि आपल्याला उचललं ब्लाऊज तर लगेच घालता येईल, पुन्हा आपल्याला चिकटपट्टी कापत बसावी लागणार नाही. सगळे ब्लाऊज समोर घ्यायचे आणि हे घडी करून ठेवताना अशी चिकटपट्टी मात्र लावून ठेवायची. कधीच ब्लाऊज खराब होणार नाही, फॅब्रिकला होल पडणार नाही आणि हे ब्लाऊज नाही खराब झालं तर जास्तीत जास्त दिवस साडी आपल्याला घालण्यासाठी अगदी चांगलीच राहील, कारण की ब्लाऊज खराब झाल्यामुळेच जास्तीत जास्त साड्या तर आपण वापरत नाही, त्यामुळे ब्लाऊजच जरा जपून वापरूया आणि ही एक महत्त्वाची टीप फॉलो करूया.
पुढची आपली चौथी टीप आहे ती आहे प्लास्टिक बाटलीचा रियूज, ती बघूया. ही सुद्धा महिलांसाठी अत्यंत युजफुल अशी टीप आहे. घरात पडलेल्या प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटल्या ह्या नेहमीच टाकाऊ आहे म्हणून आपण फेकून देतो, पण याच टाकाऊ प्लास्टिक बाटलीचा रियूज करायचा म्हटलं तर वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला करता येतो. प्लास्टिक बाटली अशी कट करून घ्यायची आहे आणि 3 ते 4 इंच एवढ्या अंतरावर आपण हिला कट केलंय. दुसरी पण सेम उंचीवर आपल्याला ही कट करायची, 2 ते 3 इंच एवढं अंतर ठेवून. थोडंसं कमी जास्त याचं अंतर ठेवलं तुम्ही, उंची ठेवली तरी चालेल आणि इक्वल असे दोनही नाही झाले दोन बाजू तरी चालतील दोन्ही बॉटलच्या. तर हा बॉटमचा भाग आहे बॉटलचा, तर ते आपल्याला वरचा जो भाग आहे तो नाही घ्यायचा बॉटलचा, अगदी बॉटमचेच पोर्शन घ्यायचे आहेत. माझ्याकडे जी ज्वेलरी आहे तर ही ज्वेलरी आपण ठेवण्यासाठी या छोट्याशा ट्रिकचा वापर करतोय. या एका प्लास्टिक बॉटलच्या पहिल्या तुकड्यामध्ये आपण या सगळ्या ज्वेलरीला असं भरायचं आहे. बऱ्याच वेळा आपण गावाला जातो किंवा मग आपल्याला एकाच दिवसाचं काहीतरी फंक्शन असतं आणि त्यावेळी सगळी ज्वेलरी एकत्र घेऊन जाणं कठीण होतं. पर्समध्ये ठेवली तर विस्कळीत होते, इकडे तिकडे आजूबाजूला पसरते, या कप्प्यात त्या कप्प्यात असं होतं आणि ती शोधण्यात वेळही जातो. म्हणून आपल्या बँगल्स, गळ्यातले, कानातले, पिना सगळ्या गोष्टी एकाच बॉक्समध्ये ठेवून तुम्ही याला कॅरी करू शकता. या गावावरून दुसऱ्या गावाला किंवा बाहेर गावी जात असाल, कार्यक्रम असेल काही, तर तुमचा सगळा ज्वेलरीचा बॉक्स हा छोटासा बनवून तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता, जेणेकरून तुमची शोधाशोध करण्यात वेळ जाणार नाही. पटकन हा बॉक्स काढला, यातली ज्वेलरी काढली, घातली की तुम्ही रेडी व्हाल, वेळही लागणार नाही. किंवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर रेडी व्हायचं असेल तरी देखील ही पूर्वतयारी म्हणून हा बॉक्स वापरू शकता. किंवा घरामध्ये स्टोअर करायची असेल ज्वेलरी तरी देखील स्टोअर बॉक्स म्हणून तुम्ही ज्वेलरीसाठी हा jewellery box वापरू शकता. प्लास्टिक बाटलीचा रियूज तुम्हाला आवडला असेल तर नक्की एकदा करून बघा. ही आपली टाकाऊपासून टिकाऊची टीप होती 4 नंबरची. आता 5 नंबरची टीप बघतोय ती आहे किचनची. तर किचनची ही टीप तुम्हा सर्वांना खूप आवडेल, कारण एका टाकाऊ अशा पेनचा वापर करून लसूण कशा पद्धतीने सोलायचा ते आपण आज बघणार आहोत. यासाठी लागणार आहे आपल्याला घरात पडलेला एखादा टाकाऊ पेन. टाकाऊ कशामुळे, तर यामधली शाई असते ती खाण्यासाठी किंवा पोटात गेली तर ती नक्कीच विषारी असते, आपल्या आरोग्याला धोका पोचू शकतो. म्हणून पेन जो वापरणार आहोत तो मात्र आपण वापरायचा आहे एखादा टाकाऊच, कारण की त्याचं जे काही रिफिल असते ती संपलेली असते आणि यामधून बाहेर येणारी शाई देखील येत नाही, त्यामुळे संपलेलीच पेन आपल्याला संपलेलाच वापरायचा आहे. तर इथे खराब म्हणजेच पूर्णपणे शाई संपलेला पेन मी घेतला आहे आणि इथे आपल्याला काय करायचं, लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत.
लसूण सोलताना बऱ्याचदा त्रास हा सगळ्यांनाच नखांना होतो, तो टाळण्यासाठी आपण या पेनाचा वापर करतोय. पेनाने अशी उभी एक लाईन ओढून घ्यायची आहे लसणाच्या पाकळीवर. त्यानंतर फायनली तुम्ही बघाल तर लसूण सोलायला अत्यंत सोपा जाईल तुम्हाला. या प्रकारे तुम्ही लसूण सोलू शकता. लसूण सोलण्याची ही जी सोपी पद्धत आहे तुम्हाला नक्की आवडली असेल अशी आशा करते. आणि ही किचन टिप जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. सगळ्या व्हिडिओमधली तुम्हाला कुठली टिप आजची आवडली तेही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. I think क्लिनिंगची सुद्धा टीप सगळ्यांना आवडण्यासारखीच आहे. डाग पडलेले आपण शर्टवरचे काढायचे कसे बघितले, टाकाऊपासून टिकाऊ पण बघितली, प्लास्टिक बाटलीचा रियूज आणि प्लास्टिक पिशवीचा पण रियूज बघितला. lasun solnyachi sopi padhhat पण तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत माझा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कुठल्या गावातून माझा हा व्हिडिओ तुम्ही बघत आहात ते मात्र मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून समोरच्या घंटीवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा. चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.